नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज. संदर्भ ज्ञानेश्वरी भाग 161. भाग 161. कोणत्याही क्षणी, कोणत्याही ठिकाणी, म्हणजे कोणत्याही काळी आणि कोणत्याही ठिकाणी आपले मूळचे शुद्ध असणेपण हे जसे अगोदरपासून असते तशाच अगोदरपणाने ते जसेच्या तसेच असते. जे जे पाहिल्या जाते, जे जे अनुभवल्या जाते, त्यामुळे विविधतेचा बोध होतो, त्याच्या मुळाशी हे असणेपणच आहे. एखादी गोष्ट पाहिल्याने, अनुभवल्याने, विविधतेच्या बोधाने त्यात असणेपणात थोडाही फरक होत नाही. पाहे पा बुडबुडा जेवता जाये, पाहे पा बुडबुडा जेवता जाये, तेवते जळ तया एक आहे, तेवते जळ तया एक आहे, मग विरे अथवा राहे, मग विरे अथवा राहे, तरी जळाची माझी, तरी जळाची माझी. बुडबुड्यामध्ये पाणी म्हणून जे आहे त्यामध्ये थोडाही फरक होत नाही. पाण्यावर असंख्य बुडबुडे उठतात, पण त्याला आधार म्हणून अगोदरपणाने असणारे पाणीच आहे. बुडबुडा असला काय किंवा विरला काय, त्याच्या असणेपणाने किंवा विरलेपणाने पाण्यात कुठलेच परिवर्तन होत नाही. बुडबुडा असला तरी तो पाणीपणानेच आहे आणि बुडबुडा विरला तरी तो पाणीपणानेच आहे. जसे ब्रह्म इंद्रिया गोचर नसे, गुण गेलिया डोळा दिसे, असेच याला म्हणतात. संत एकनाथ महाराज पण म्हणतात, तेव्हा अंतरी चैतन्य घन, बाह्य चिन्मात्र परिपूर्ण. एकदा का चिंतन मननाने खात्री झाली की आपण जगात नसून जग आपल्यात आहे, तर जगाविषयीची उपेक्षा बुद्धी नष्ट होते, तरी दोन्ही पालववेरी जैसा एक तंतु अंबरी, तसा मी वाचूनी चराचरी जाणती ना. वस्त्रात दोन्ही बाजूने पाहिले तरी, म्हणजे वस्त्र दोन्ही बाजूने जर आपण खालीवर करून पाहिलं तरी त्यात एका तंतूशिवाय म्हणजे सुताशिवाय दुसरी वस्तूच नसते. त्याप्रमाणे चराचर सृष्टी जी दिसते बाहेर, चराचर सृष्टी जी दिसते बाहेर पण असते मात्र आत, त्यामुळे आपोआप समदृष्टी येते, ती समदृष्टी आणावी लागत नाही. जसे उंच वरून पाणी पडले की ते आपोआप तळवटीला खाली येते, त्याप्रमाणे जैसे उंचीहुनी उदक पडिले ते तळवटवरी येऊ लागले, तैसे नमीजे भूतजात देखिले ऐसा स्वभावची तयाचा. तर सो कामयात बहुश्याम प्रजाय हा जो आदी संकल्प आहे त्या संकल्पात अद्वैत तत्वाला कोणताही धक्का लागलेला नाही व बहुरूप होण्यात कोणतीही अडचण त्याला आली नाही व नामरूपाचा त्या माझ्याहून भिन्न वस्तू आहेत असा गैरसमज पण होत नाही. पण नामरूपांना स्वतंत्र व वेगळे असे न मानल्यामुळे त्याचा नाश करण्याची पण अजिबात जरुरी नाही, कारण आता त्यांच्यात सुखदुःख हर्षविषाद देण्याची ताकद नाही. का पवने परमाणू उचलेले ते पृथ्वीपणा वेगळे नाही झाले आणि मागवते जरी पडले तरी पृथ्वी वरुते. वाऱ्याने मातीचे कण वर उडतात पण मातीपणा ते सोडत नाही, शेवटी ते मातीवरच पडतात आणि ते मातीचे मातीचे कण म्हणूनच राहतात. आता नामरूपात्मक प्रपंच रचना जड विनाशी वस्तुरूपाने आपल्या असणेपणाहून वेगळी व स्वतंत्र अशी वाटत नाही. नामरूपात्मक जगाला राहणे ज्यामुळे शक्य होते ते केवळ केवळ आपल्या अगोदरच्या असणेपणामुळेच शक्य झाले आहे.
आणि जाहले जग जेथ राहे, आणि जाहले जग जेथ राहे, ते मी वाचूनी नोहे आन निरुते. तात्पर्य, जगताला आधार आपलाच आहे. म्हणूनच बहुश्याम प्रजाये हा आदि संकल्प स्वरूपभूत आहे. पण हे न कळल्यामुळे तो स्वरूपभूत संकल्पच मुळात सदैव आपले एकपण न सोडताच आतल्या आत स्फुरण पावतो. पण असा भ्रम होतो की जग हे माझ्या बाहेर आहे, माझ्या आत नाही, म्हणजेच जग माझ्यात आहे. हे सत्य दृष्टीआड होऊन मी जगात आहे हा भ्रम मात्र दृढ होतो. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मी जगात नाही तर जग माझ्यात आहे, म्हणजेच माझ्या असणेपणामुळेच ते आहे. एखाद्या गावाला जायचे अनेक मार्ग असतात. एखादा मार्ग थेट नेमका त्याच गावाला जातो. बाकीचे मार्ग सुद्धा एका गावातून दुसऱ्या गावात असे करत शेवटी याच मुक्कामी येतात. तशी श्री निसर्गदत्त महाराजांची शिकवण आहे असे वाटते. श्री रमण महर्षी यालाच महायोग असे म्हणतात. आपण शुद्ध असणेपणाने आपल्याच ठिकाणी जसेच्या तसे अगोदरपणानेच आहोत हे लक्षात न आल्याने आपण व्यर्थच इतर ठिकाणी सुखासमाधानाच्या शोधात भटकत राहतो. श्री निसर्गदत्त महाराजांच्या भाषेत सांगायचे झाल्यास, श्री निसर्गदत्त महाराजांच्या भाषेत सांगायचे म्हणजे आपण सुवर्णाचे भिक्षा पात्र घेऊन, आपण सुवर्णाचे भिक्षा पात्र घेऊन दारोदार भीक मागत फिरत आहो. परी अमृत कुहा पडिजे, परी अमृत कुहा पडिजे, का आपण पयाते ते कडिये काढीजे, ऐसे अर्थी काय कीजे अप्राप्तासी. म्हणजे अमृताच्या डोहातून स्वतःला उगीच काठावर काढावे या अशा अज्ञानी कृत्यास काय म्हणावे बरे. ग्रासा एका अन्नासाठी, ग्रासा एका अन्नासाठी अंध धावत आहे किरीटी, आडळला चिंतामणी पाये लोटी. आंधळेपणाची नुसत्या कल्पना करून करून आपण आपले असणेपण दुर्लक्ष करीत आहोत.
जेवढेही व्यक्त अव्यक्त आहे, नाशी अविनाशी आहे, ते जणू एकाच ठिकाणी एकवटले आहे, जणू एखाद्या ओतीव मूर्तीप्रमाणे. हे ज्यामुळे कळणे शक्य होते ते केवळ असणेपणाने असणारे अगोदरचे असे शुद्ध असणेपणच आहे. वस्तुतः आपल्या असणेपणाला कोणीच नकार देऊ शकत नाही. एखादे भयानक दुर्दैव जर आडवे आले तरच असे होऊ शकेल की कैसे कर्म तया आड आले जे मीची नाही म्हणती, की कैसे कर्म तया आड आले जे मीची नाही म्हणती. पण असे जर दुर्दैव आड आले नाही तर श्री निसर्गदत्त महाराज ज्याप्रमाणे म्हणतात की मी जगात नाही तर जग माझ्यात आहे, म्हणजे माझ्याच असणेपणाने आहे. त्या जगाला स्वतंत्र वेगळी अशी सत्ता नाही. माझ्या आहेपणामुळे जग आहे, जगाच्या असण्याने मी नाही. म्हणजेच काय, तैसा मी वाचून काही, तैसा मी वाचून काही, आणिक गोमटेच नाही, मजची नाम पाही जिणेया ठेविले. मग स्पष्ट असा बोध होतो की माझ्या केवळ असणेपणाचे नाव, माझ्या केवळ असणेपणाचे नाव प्रत्यक्ष जीवन हेच आहे. माझ्या असणेपणाचे नाव प्रत्यक्ष जीवन हेच आहे. यालाच प्रत्येगात्मा स्वरूप पण म्हणतात. मुळात चैतन्य हे सर्वव्यापी आहे. ते इतके व्यापक आहे, इतके व्यापक आहे की त्याच्या वाचून दुसरी वस्तूच नाही. दुसरी वस्तूच नसल्यामुळे त्याला वास्तविक पाहता व्यापक पण म्हणता येत नाही, कारण व्यापक व्हायला दुसरी एखादी वस्तू अगोदर असावी लागते, म्हणजेच ती व्यापल्या जाणार. पण तसे इथे शक्य नाही. म्हणजे ते व्यापून व्यापक होता येईल असे काही इथे नाही. व्यापकत्व हे केवळ सूक्ष्मतेवर अवलंबून आहे. आकाश सूक्ष्म असल्यामुळे कोठेही असू शकते, म्हणूनच ते निसंग आहे. आपल्या ठिकाणी कायाबुद्धी असल्यामुळे एकदेशीपणा म्हणजे मर्यादितपणा आला आहे. कायाबुद्धी विचारांती गेली की आपली जात ही आकाशाची जात आहे, हे निसर्गदत्त महाराज का म्हणतात हे लक्षात येते.
कारण आकाशाची जात म्हणजे अलिप्तता आणि निसंगत्व हे आकाशाच्या ठिकाणी मूळचेच आहे व तेच आपले स्वस्वरूप आहे असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. आणि अशा या असणेपणाचे भोक्तृत्व कोणालाही कधीही घेता येत नाही. हेच असणेपणाचे खरे सौंदर्य आहे. असणेपणाचे भोक्तृत्व कोणालाही कधीही घेता येत नाही आणि हेच असलेपणाचे खरे सौंदर्य आहे. कारण भोक्तृत्व ही शेवटी एक उपाधीच आहे. हे एकदा लक्षात आले की कायाबुद्धीचे वर्चस्व संपते. मग या देहाची या बांधोडी न पडिजे, मग या देहाची या बांधोडी न पडिजे, सुखदुःखाची या सागरी न डुबिजे, अशी स्थिती प्राप्त होते. म्हणजे देहरूपी बंदिवास टळतो. हर्ष विषाद सुखदुःखाच्या समुद्रात गटांगळ्या खाव्या लागत नाहीत. असणे पण हेच आपले स्वस्वरूप आहे. हे लक्षात आले की जो आपला भ्रम म्हणजे माझा जन्म झाला, माझा अंत होणार वगैरे वगैरे हा भ्रम जातो. तेव्हाची पुसले मरण जन्म, तेव्हाची पुसले मरण जन्म. फक्त आपण असल्याच्या गोडीला विचाररहित तुम्ही ठेवा. निसर्गदत्त महाराज म्हणतात, फक्त आपण असल्याच्या गोडीला तुम्ही विचाररहित ठेवा, त्याला शब्दरूप देऊ नका. पाण्यावरच लहरी उठते, त्यामुळे सन्मात्र अशा एकोहम बहुश्यामीच्या अगोदरचा जो अगोदरपणा आहे त्याला बाधा न आणता त्याच्या असणेपणाचा आनंद आत्मप्रेमात प्रगट करण्याकरता बहुरूपाने जे काही प्रगट झाल्यासारखे वाटते त्या ठिकाणी द्वैतरूप जरी दिसत असले तरी अगोदरपणात असणेपणात काहीच फरक पडत नाही. या अगोदरपणालाच श्री निसर्गदत्त महाराज सांकेतिक भाषेत गणपती म्हणतात. याच अगोदरपणालाच श्री निसर्गदत्त महाराज सांकेतिक भाषेत गणपती म्हणतात. संदर्भ निश्चय हा ग्रंथ बघा. म्हणूनच बहुभवन झालेले जीव जगत माझ्यात आहे, मी त्यांच्यात नाही.
म्हणूनच बहुभवन झालेले जीव जगत माझ्यात आहे, मी त्यांच्यात नाही. सविस्तर वटत्व जैसे बीजकणिके माझी असे आणि बीजकण वसे वटी जेवी. म्हणून वस्तुतः जड विनाशी उपजे नासे असे पांचभौतिक काहीच नाही. जे काही आहे ते केवळ अगोदरपणच आहे. जे काही आहे ते केवळ असणेपणच आहे. ते कालयत्री वाढत नाही, ते कधी घटत नाही, त्याला कधी जन्म नाही, त्याला मृत्यू नाही. म्हणूनच ते अजन्मा आहे, म्हणूनच ते अमृत पण आहे. जड विनाशी उपजे नाशे असा जो पांचभौतिक अनुभव येतो तो केवळ आपण तो तसा आहे असे मानतो म्हणूनच येतो. त्याला वेगळे स्वतंत्र असे वस्तुत्वच नाही. ते स्वतंत्र आहे, ते वेगळे आहे हे आपण मानतो म्हणूनच ते तसे आहे. तात्पर्य ती केवळ भ्रांत कल्पना आहे, भ्रम आहे. हे सर्व एकदा आणि फक्त एकदाच मनापासून समजले की मग व्यक्तित्वावर शून्य पडते. मग व्यक्तित्वावर शून्य पडते. जसा मिठाचा खडा विरघळून समुद्र होतो, त्याचे अस्तित्व राहत नाही. जसा मिठाचा खडा विरघळून समुद्रच होतो, त्याचे अस्तित्वच राहत नाही. जैसे लवणकण घातले सागरा माझी, जैसे लवणकण घातले सागरा माझी, किंवा परीस फोडण्यासाठी मोठा लोखंडाचा घण त्यावर जर हाणला तर त्या घणाचा त्या स्पर्शाला स्पर्श होताच लोखंडाचा घण हा लोखंड राहत नाही, तो सोन्याचा होतो. म्हणून काहीही करा पण शुद्ध जाणीव होऊनच राहा, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. उसने आणलेले दागिने आपण अंगावर घालतो पण ते त्यामुळे आपले होत नाही. तशी समजूतदार बुद्धी आपण शरीराच्या ठिकाणी ठेवावी. ते आपले नाही, ते त्याच्याच स्वभाव धर्माने वागेल. तुम्ही त्याला कितीही माझे शरीर, माझे शरीर, माझा देह, माझी काया काही म्हणा, काही उपयोग नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, देहाशी एकरूप झाल्यामुळेच नवनवीन इच्छा आणि भीती निर्माण होतात. नमस्कार. नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज. संदर्भ.